स्वप्नात रंग भरताना भाग तेरा. लेखिका pihu shirke शब्दसखी. रात्री रुही तशीच रडता रडता झोपून गेली. शुभम अजून पण रूममध्ये आला नव्हता. रात्री उशिरा एक दोन वाजता शुभम घरी आला तर मंद लाईटच्या प्रकाशात शुभमला रुही तिथेच सोफ्यावर डोकं ठेवून झोपलेली दिसली. पण त्याचं लक्ष बाजूला गेलं तसं त्याच्या कपाळावर हलक्या आठ्या पडल्या. हलकीशी भीती त्याच्या चेहऱ्यावर दिसू लागली. कारण बाजूला एक मास्क घातलेली व्यक्ती हळूहळू रुहीच्या दिशेने जात होती. आता पुढे? शुभम हळूहळू त्या व्यक्तीच्या दिशेने यायला लागला. मधीच त्याने बाजूच्या टेबलवरची फुलदाणी हातात घेतली आणि हळूहळू पुढं सरकायला लागला. तो फुलदाणी त्या मास्कवाल्या व्यक्तीच्या डोक्यात घालणारच की मास्कवाल्या व्यक्तीचं लक्ष बाजूच्या आरशातून शुभमकडे गेलं आणि ती बाजूला सरकून जोरजोरात ओरडायला लागली. अरे दादा, मी आहे शुभ्रा. फुलदाणी डोक्यात काय घालतो माझ्या? शुभ्रा घाबरतच म्हणाली. मास्क काढतच शुभमला ओरडत म्हणाली, शुभ्रा तू? तू इथं कधी आलीस? आणि एकटीच आलीस का तू इतक्या रात्रीचं? आणि हा मास्क लावून काय करत आहेस इथे? आई ओरडतच शुभ्राला म्हणाल्या. शुभ्रा शुभ्राच्या ओरडण्याचा आवाज ऐकून ऐकून आई बाबा रुहीच्या रूममध्ये आले होते. नाही आई, भाई मला न्यायला आला होता. शुभ्रा आईंना म्हणाली. शुभ्रा असं बोलताच शुभम आठ्या पाडून इकडे तिकडे बघायला लागला. पण त्याला अभि कुठेच दिसला नाही. अभि कुठंय तो? तो तुला सोडून लगेच तर जाणार नाही. तुझ्या या करामतीमध्ये तर तो नक्कीच सामील असणार आहे. शुभम असं बोलताच लपलेला अभि समोर आला. अभि, तू इथं लपून का बसला होता? आई अभिकडे बघून म्हणाल्या. लपून बसला नसता तर त्याला कळलं कसं असतं इथं काय चाललंय ते? शुभम चिडतच म्हणाला. शुभ्रा आणि अभि एकमेकांकडे बघून हसत होते. बरं झोपा आता सगळे, उशीर झाला आहे. अभि तू पण इथेच थांब, जाऊ नको आता इतक्या उशिरा. बाबा सगळ्यांकडे बघून म्हणाले. तसे सगळे आपापल्या रूममध्ये निघून गेले.
सकाळी रुही लवकर उठून खाली आली. आज शुभ्रा आली होती तर तिच्यासाठी मस्त नाश्ता केला होता. थोड्या वेळाने अभि, शुभम, शुभ्रा सगळे खाली आले आवरून. रुहीनी शुभ्रासमोर इडली सांबरची प्लेट ठेवली. ते बघून शुभ्रा खूपच खुश झाली. मस्तच, खूपच छान झाली आहे वहिनी इडली सांबर. मला खूप आवडती इडली. शुभ्रा खुश होतच रुहीला म्हणाली. हो, तुला आवडती म्हणूनच केली आहे मी. आवडली ना तुला? रुही हसतच शुभ्राला म्हणाली. हो वहिनी, खरंच खूप छान झाली आहे इडली. अभिसुद्धा रुहीला म्हणाला. Thank you. Ruhi हसतच अभिला म्हणाली. वहिनी, अगं तू पण घे ना नाश्ता करायला. शुभ्रा रुहीकडे बघत म्हणाली. हो बोलून रुही नाश्ता करायला बसली. हसत खेळतच त्यांचा नाश्ता झाला तसं शुभम आणि अभि ऑफिसला निघून गेले. रुही, शुभ्रा आणि आई बाबा हॉलमध्ये बोलत बसले होते. आई, आता तरी बोल ना गं माझ्यासोबत. मला तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून मी काही सांगितलं नाही कोणाला. शुभ्रा आईंकडे बघून म्हणाली. तरी आईंनी तिच्याकडे बघून न बघितल्यासारखं केलं. बाबा, तुम्ही तरी सांगा ना आईला. शुभ्रा बाबांकडे बघत म्हणाली. अगं नाटक करते आहे ती उगाच नाही तर. आता तू नसती आली तर आम्ही येणारच होतो. बाबा हसतच म्हणाले. शुभ्रा आईजवळ बसून उगाच आईला लाडीगोडी लावत होती. रुहीला ते बघून आपल्या आईची खूप आठवण येत होती. तिची आई रुसली की ती पण अशीच तिला लाडीगोडी लावायची. बाबांचं लक्ष रुहीकडे गेलं तर बाबा रुहीला म्हणाले. रुही, मी शुभमसोबत बोललो आहे. तू ऑफिसमध्ये इंटरव्ह्यू द्यायला कधी जाणार आहेस? हो बाबा, मी जाईल सोमवारी. रुही बाबांना म्हणाली. वहिनी ऑफिस जॉईन करणार आहे का बाबा? मग मी पण ऑफिस जॉईन करणार लगेच. वहिनी आणि मी सोबतच जॉईन करणार. मज्जा येईल खूप. शुभ्रा खुश होत म्हणाली. शुभ्रा, रुहीची अट आहे ऑफिसमध्ये कोणाला सांगायचं नाही ती या घरची सून आहे ते. आणि ती आधी इंटरव्ह्यू देणार आहे. त्यात जर ती पास झाली तरच ती ऑफिस जॉईन करणार अशीच अट आहे तिची. बाबा रुहीकडे बघत म्हणाले. का असं का वहिनी? तू ऑफिसमध्ये कोणाला का सांगणार नाहीस लग्नाचं? शुभ्रा रुहीकडे बघत म्हणाली.
ते हे लग्न मानत नाहीत. तर जेव्हा त्यांना वाटेल तेव्हा ते स्वतः सांगतील. तोपर्यंत मला काहीच ऑफिसमध्ये कुणाला सांगायचं नाही. रुही शुभ्राकडे बघत म्हणाली. ठीक आहेस, पण तू ऑफिसमध्ये माझी मैत्रीण म्हणून तर येऊ शकतेस ना? वहिनी म्हणून नाही, आपण मैत्रिणी म्हणून मज्जा करू. शुभ्रा हसतच म्हणाली. बरं चल ना, आपण इथं थोडं फिरायला जाऊ. मी दोन वर्ष झाले इंडियामध्ये आले नव्हते. शुभ्रा रुहीला म्हणाली. हो जावा, फिरून या. आणि रुही, तुझी मैत्रीण पण आली आहे ना साक्षी, तिला पण घेऊन जावा. तेवढीच तुम्हाला अजून एक पार्टनर भेटेल. बाबा त्या दोघींकडे बघत म्हणाले. हो बाबा बोलून रुहीने साक्षीला फोन लावला. बोला मॅडम, आज काय झालं? साक्षी, तुला काय वाटतं, मला तुझ्याकडे काही काम असेल तरच मी तुला फोन करते का? रुही लटक्या रागातच म्हणाली. हो ना, नाहीतर काय, तुला कधी आठवते तुझी मैत्रीण? साक्षी तिला चिडवत म्हणाली. शुभ्रा आणि मी फिरायला जातोय, तेच विचारायला फोन केला होता. तू येणार का आमच्यासोबत? रुही म्हणाली. हो हो येणार मी. कधी जायचे सांग. साक्षी, एक तासात आम्ही तुझ्या मावशीच्या घराजवळ येतो, तयार राहा. बोलून रुहीने कॉल कट केला आणि तिच्या रूममध्ये आली आवरायला. वहिनी आवरलं का? चल लवकर. ओरडतच शुभ्रा रूममध्ये आली आणि रुहीला बघतच थांबली. वाव वहिनी, किती छान दिसतीयेस तू. दादा काय त्या मेकअपच्या दुकानात इतका अडकलाय की त्याला तू दिसतच नाहीस. शुभ्रा रुहीकडे बघत म्हणाली. रुही तर तिच्याकडे बघायलाच लागली. तिला काहीच कळत नव्हतं ती कोणाविषयी बोलत आहे ते. मला माहीत आहे वहिनी सगळं. शुभ्रा एकटक बघणाऱ्या रुहीकडे बघून म्हणाली. तरी रुही तिच्याकडे बघतच होती. रुहीचं तोंड बघून शुभ्रा तिला म्हणाली, अगं ती दिव्या गं. ती मेकअपची दुकान, ती दिव्या. ती मेकअपची दुकानच आहे ना? किती मेकअप करून फिरत असती. शुभ्रा म्हणाली. त्यावर दोघी खळखळून हसल्या. तू पण मस्त दिसतीयेस शुभ्रा. रुही शुभ्राकडे बघत म्हणाली. Thank you. निघायचं का आपण आता? तुझी मैत्रीण वाट बघत असेल आपली. शुभ्रा म्हणाली. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये दोघी साक्षीजवळ आल्या. रुहीने साक्षी आणि शुभ्रा दोघींची ओळख करून दिली. दोघींचा स्वभाव बोलका असल्यामुळे दोघींची लगेच मैत्री झाली. तिघी आधी सिद्धिविनायकाच्या मंदिरात आल्या. दर्शन घेऊन त्या पार्कला फिरायला आल्या. संध्याकाळ व्हायला आली तसं त्या सगळ्या जुहू चौपाटीला येऊन बसल्या. तिथं सनसेट बघून सगळ्या पाणीपुरी आणि पावभाजीच्या स्टॉलवर खायला जाऊन बसल्या. पोटभर खाऊन हातात आईस्क्रीम घेऊन तिघी पण बीचवर बसल्या होत्या. किती टाईम गेला तरी त्यांना समजलं नाही. अंधार झाला तसं रुहीला घरी जायची आठवण आली. शुभ्रा, आता घरी जायला पाहिजे, खूप उशीर झाला आहे आपल्याला. रुही शुभ्राकडे बघत म्हणाली. थांब मी दादाला फोन करते. बोलतच रुहीने शुभमला फोन लावला. पण शुभम मीटिंगमध्ये होता म्हणून अभिने तिचा कॉल उचलला. त्याला त्यांच्यासोबत साक्षी आहे कळताच तो पण त्यांच्याकडे निघून गेला. अभिला तिथे बघून साक्षीला खूप आनंद झाला. तिला माहिती नव्हतं अभि येतोय. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद अभिला लगेच कळून येत होता. अभिसोबत थोडावेळ तिथे थांबून सगळे घरी जायला निघाले. अभिने आधी रुही आणि शुभ्राला घरी सोडलं, मग साक्षीला घरी सोडायला गेला. घरी येऊन रुही आणि शुभ्रा आई-बाबांसोबत हॉलमध्ये बसल्या होत्या. शुभ्रा त्यांना आज केलेली मज्जा-मस्ती सांगत होती आणि उद्या त्या मॉलमध्ये शॉपिंगला जाणार आहे हे पण तिने सांगून टाकलं. रुही तर शुभ्राकडे बघतच राहिली हे कधी ठरलं म्हणून. अगं वहिनी, आता ऑफिसला जायचं म्हटलं तर कपडे तर लागणारच ना गं. शुभ्रा हसतच म्हणाली. थोड्या वेळाने शुभम घरी आला तर शुभ्राने त्याला उद्या त्यांच्यासोबत शॉपिंगला येण्यासाठी खूपच आग्रह केला. शेवटी कसातरी तो दुपारी त्यांच्यासोबत जायला तयार झाला. दुसऱ्या दिवशी रुही, साक्षी आणि शुभ्रा ऑफिस खाली आल्या तसं शुभम आणि अभि दोघं पण खाली आले. मग सगळे मिळून मॉलमध्ये गेले. शुभ्रा आणि साक्षी स्वतःसाठी कपडे बघायला लागल्या पण रुही शांत बसून होती. वहिनी, अगं तिकडे का बसली आहेस, इकडे येऊन तुझ्यासाठी कपडे बघ ना. शुभ्रा बाजूला बसलेल्या रुहीकडे बघून म्हणाली. नको, माझ्याकडे आहेत अगं, तुम्ही दोघी बघा. रुहीकडे पैसे होते पण जॉब लागतपर्यंत तिला ते पुरवायचे होते आणि शुभमच्या पैशांनी तिला काही घ्यायचं नव्हतं जेणेकरून त्याचा अजून गैरसमज निर्माण होईल. रुही ऐकत नाही म्हणून शुभ्रानेच तिच्यासाठी ड्रेस काढले. इतके ड्रेस बघून रुही शॉक झाली. त्यातला एक ड्रेस घेऊन रुहीने बाकीचे ड्रेस ठेवून दिले. अगं वहिनी, राहू दे ना गं. शुभ्रा म्हणाली. प्लीज शुभ्रा, नको मला काही, तुझ्यासाठी मी एक ठेवला ना, बास मला हा एकच ड्रेस. रुही काही ऐकत नाही म्हणून शुभ्राने पण तिची शॉपिंग आवरली.
शुभम आणि अभि त्यांच्यासाठी शॉपिंग करायला बाजूला निघून गेले होते. त्या तिघी असंच फिरत होत्या तेव्हा रुहीची नजर एका शॉपमध्ये असलेल्या राधाकृष्णाच्या मूर्तीवर गेली आणि ती लगेच ती मूर्ती घ्यायला गेली. मस्त आहे गं वहिनी ही मूर्ती. शुभ्रा मूर्तीकडे बघत म्हणाली. हो, मला पण खूपच आवडली. रुही म्हणाली. चला म्हणजे तू निदान काहीतरी घेतलंस तरी. साक्षी असं म्हणताच तिघी पण हसल्या. इतक्यात तिथे शुभम आणि अभि आले. चला निघायचं का आता? शुभम म्हणाला. हो, मी आईला कॉल करून सांगितलं आहे आपण जेवण करून येतोय ते. शुभ्रा शुभमकडे बघून हसतच म्हणाली. तुला असं वाटत नाही का आज तू खूपच लाडात आली आहेस? शुभम शुभ्राला म्हणाला. माझी बहीण दोन वर्षांनी भारतात आली आहे, आज माझ्याकडून पार्टी. अभि शुभ्राच्या गळ्यात हात टाकतच म्हणाला. त्यावर शुभमला वाकडं दाखवत दोघेपण पुढे निघून गेले. त्यांच्या मागे साक्षीपण लगेच निघून गेली. शुभ्राच्या बॅग रुहीच्याच हातात होत्या. रुहीच्या हातात इतक्या बॅग बघून शुभमच्या चेहऱ्यावर हसू आलं. शेवटी दाखवलंस ना तुझं रूप. माझी बहीण शॉपिंग करायला काय घेऊन आली, लगेच दोन तीन महिन्यांची शॉपिंग आत्ताच करून घेतली. अरे हा, तू तर शॉपिंग करून घेणारच ना, परत कधी चान्स मिळतो सांगता येत नाही. शुभम हसतच म्हणाला. पण शुभमचं बोलणं ऐकून रुहीच्या डोळ्यात पाणी आलं. पण ते पाणी डोळ्यातच अडवून ती बाहेर निघून गेली. हॉटेलमध्ये सगळ्यांनी आपली ऑर्डर दिली. जास्त तर सगळ्यांनी नॉनव्हेज मागवलं होतं. रुही, तू तुझ्यासाठी काहीतरी मागव ना, शनिवारचं तू नॉनव्हेज खात नाही ना? साक्षी असं बोलताच शुभम रुहीकडे बघायला लागला. त्याला आठवलं मनालीला हॉटेलमध्ये जेवण करताना रुही काहीतरी बोलत होती. पण तिचं ऐकून न घेता शुभम तिला खूप काही पण बोलला होता. त्याला त्याच्या वागण्याचं थोडंसं वाईट वाटलं. पण लगेच त्याला तिच्या हातातल्या बॅग आठवल्या आणि त्याच्या चेहऱ्यावर राग आला. रुहीला जेवायची इच्छाच नव्हती पण आपल्यामुळे कुणाचा मूड मूड नको खराब व्हायला म्हणून उगाच चेहऱ्यावर हसू आणत होती. साक्षीला कळत होतं पण सगळ्यांसमोर ती काही बोलू शकत नव्हती. जेवण करून सगळे घरी आले. रुही फ्रेश होऊन लगेच गॅलरीत जाऊन सोफ्यावर झोपून रडत रडतच झोपी गेली. असेच दोन तीन दिवस गेले. रुही तिचा इंटरव्ह्यू देऊन आली होती आणि त्यात ती पास पण झाली होती. आजच तिला मेल आला होता. उद्यापासून तिला जॉईन व्हायचं होतं. क्रमशः उद्याच शुभ्राचा, रुहीचा आणि साक्षीचा पण ऑफिसमध्ये पहिला दिवस होता. रुहीला अजून तरी माहीत नव्हतं साक्षी इथे का आली आहे ते. ऑफिसमध्ये साक्षीला बघून रुहीची रिॲक्शन काय असेल? रुही ऑफिसमध्ये जॉईन झाली हे दिव्याला कळल्यावर दिव्या काय करेल हे बघण्या हे पण बघण्यासारखंच असेल. कथा आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.